Good morning guys, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये खडवली, कल्याण, वासिंद, शहापूर पूर्ण एरियाला थंडीने झोडपून काढला आहे. जबरदस्त थंडी. थोडासा लेट आलो. आम्ही नेहमी 5 वाजता येतो, 6 वाजता येतो, पण थंडीमुळे ना उठण्याची हिंमत झाली. तुमची पण नसेल होत, I think so. आणि नेहमीचा पार्टनर माझा धावायला येणारा दादू माझ्यासोबत आहे. मी तर धावतो, माझ्या पाठीमागं रॉबिन पण आपलं धावतो. नेहमीच आहे का त्याचं, पाठीमागे येणार. पुढे बघा किती छानसं धुकं पडलंय, जबरदस्त. रनिंग मुलं 75% थंडी कमी झाली. मी Kantopi आता काढून टाकतो. माझा अवतार बघा सकाळ सकाळचा, एक नंबर. केसला वाढलात, कापायला लागतील. पण भावांनो, माझी थंडी गेली. तुम्ही कधी चालू करताय आता रनिंगला, धावायला? लवकरच चालू करा आपला ब्लॉग बघून. सकाळचं वातावरण जाम भारी वाटतं.